अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण ही जी वनस्पती आहे तर ती अनेकदा आपण बघितली असेल आणि आपल्या परिसरामध्ये प्रत्येक ठिकाणी वनस्पती दिसते. रस्त्याच्या कडेला असो, शेताच्या बांधावरती असो, ही वनस्पती आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसते. परंतु हिचे जे उपयोग आहे तर ते आपल्याला बऱ्याच जणांना माहिती आहे, परंतु शेतीमध्ये या वनस्पतीचा काय उपयोग आहे तर हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. तर आपण जर बघितलं तर या ठिकाणी या वनस्पतीचं आपण जर असं जर पान मोडलं तर याच्यामध्ये असा जो ढवळा असा स्त्राव निघतो, म्हणजे आपण त्याला चीक म्हणतो. याच्या खोडामध्ये सुद्धा वनस्पतीमध्ये ज्या खोड ज्या आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेती उपयोगाला येईल असं त्याच्यामध्ये रसायन आहे. तर याच्यामध्ये काय करायचं, ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये उन्नी लागलेली असते तर बऱ्याच जणांना त्याच्यावरती उपाय नसतात, परंतु आपण जर उन्हाळ्यामध्ये या रु रुईचा पाला एक गोणीभर पाला जर घेतला आणि त्याला बारीक कोयत्यानं किंवा कुरड्यानं असा बारीक करायचा तो, आणि बारीक केल्याच्या नंतर आपण त्याला काय करायचं, पूर्ण शेतामध्ये शिंपून तो रूटरमध्ये किंवा नांगरटीमध्ये दाबून टाकायचा. आपल्याला शंभर टक्के सांगतो, एक रुपया हे खर्च न करता आपल्याला त्याचा रिझल्ट भेटणार आहे. तर असा साधा उपाय आहे. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे निर्जंतुकीकरण असलेली वनस्पती आहे. फक्त एक काळजी घ्यायची की डोळ्यामध्ये जाऊन द्यायचं नाही, नाही तर आपल्याला कायमचा आपला डोळा गमवावा लागेल, म्हणजे एवढं विषारी आहे. याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आपण जर साठ किलो पाला जर बारीक आपला केला आणि तो जर दोन दिवस भिजू घालायचा, त्यानंतर त्याला चाळून घ्यायचं, परत दोन दिवस त्याला आंबू घालायचं आणि त्यानंतर आपण त्याला काय करायचं तर फवारणीमध्ये तीनशे लिटर पाण्यासाठी वापरायचं. शंभर टक्के सांगतो, तुमच्या पिकावरले मावा असेल, थ्रिप्स असेल आणि सगळ्यात म्हटलं तर जास्त परिणाम जर ते करत असेल कशावरती तर ते परिणाम करतं आळीवरती. आपण ह्याचा वापर करून पहा. म्हणजे सुरुवातीला काय करा, फक्त दोन लिटर आपलं दोन लिटर पाण्यामध्ये वापर करून पहा. एक दोन चार पानं घ्या, दोन लिटर पाण्यामध्ये त्याचा भिजू घाला आणि त्याचा वापर करून पहा. ह्या वनस्पतीचा आपल्याला शंभर टक्के फायदा होणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जर गूळ मिक्सर केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचासुद्धा फायदा होतो. ही जर वनस्पती आपण जर शेणखतामध्ये जर टाकली तर त्याचासुद्धा आपल्याला चांगला चांगला फायदा होतो. शेणखतामध्ये असलेले उन्न्या जे आहेत तर त्याच्यामुळे ते मरतात. अशा प्रकारे याचे विविध फायदे आहेत. ही वनस्पतीबद्दल आपण चांगला डिटेल व्हिडिओ बनवायची जर आप माहिती जर पाहिजे असेल आपल्याला तर आपण नक्कीच तो सुद्धा व्हिडिओ बनवू. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.